नमस्कार मित्रांनो, आज आपण राशीन तालुका कर्जत जिल्हा अहिल्यानगर येथे कोंबडीच्या बाजारात आलेलो आहे. कोंबड्यांचे रेट जाणून घेणार आहे शेतकऱ्यांच्या तोंडून. आखाडाचा महिना चालू आहे, कोंबड्यांचे दर काय, रेट काय आहे आणि कुठल्या कुठल्या जाती सर्व माहिती आपण जाणून घेणार आहे. तत्पूर्वी आपल्या यूट्यूबवरती नवीन आला असेल तर यूट्यूबला सबस्क्राईब, लाईक नक्कीच करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. हो बाबा नमस्कार.
नमस्कार.
गावरान का डीपी क्रॉस?
गावरान.
गावरान आहे. कितीला आहे कोंबडा?
पाचशे.
पाचशे रुपयाला. किती किलोपर्यंत आहे?
एक सव्वा किलो.
एक सहा किलो. हे कोंबड्या कोंबडा आहे.
या कोंबड्या.
होय. साधारण किती? साडेपाचशे, पाचशे, चार चारशे दरम्यान. बरं बरं बरं. आपलं काय कुक्कुटपालन आहे का?
नाही नाही, घरगुती.
घरगुती. हो नमस्कार. कितीला कोंबडे आहेत? पाचशे रुपयाला. कुठली जात आहे?
गावरान.
गावरान. त्या पूर्ण गावरान आहेत काय? हा
गावराने मग घरी पिल्लं काढलेली.
ओके.
ते काय झालं आतमध्ये अं, जाळे जाळे केली ह्यांना मका पेरल्यापासून.
जाळीमुळं पक हा पकडाई झालेत.
हा, त्याच्यामुळे ती मारामारी करते, दुसरं काय.
हम्म. हो नमस्ते.
अहो मारामारी.
कितीपर्यंत कोंबडा आहेत? कोंबडा सातशे रुपयाला.
सातशे रुपयाला. सातशे सातशे.
बरं बरं.
काय करताय फोटो?
एक दीड किलो. हा, वजन बघून म्हणायचं किंमत ती फक्त का. हो नमस्ते. कितीपर्यंत कोंबडा सोडायचा आहे द्यायचा?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये. किती दीड किलोपर्यंत आहे का?
दीड किलो.
आखाडाचा महिना चालू आहे म्हणले कोंबड्यांना चांगला दर दिसतोय. हा हम्म, बरोबर.
हो हो, त्याच्यामुळेच ना हे. आज मंगळवार आहे ना.
हा मंगळवार.
का बकरा?
तिथंच भरतो का पुढं भरतो अजून कोंबड्यांचा बाजार?
नाही, एवढं पुढं बकरा.
बरं ठीक आहे. ओ कोंबडी कितीला द्याय द्यायची आहे कोंबडी? चारशे रुपयाला. गावरान?
मागणच ना, गावरानच आहे.
गावरान, प्युअर गावरान. हा
हा.
हो नमस्ते बाबा. गावरान कोंबडा कितीपर्यंत सोडायचा प्युअर गावरान?
प्युअर गावरान.
हे तीनशे चारशे रुपये.
नाही ना, सातशे रुपये.
हा आकडाच महिना चालू आहे ना.
हा.
आता द्यायचं नाही तर मला काय बाबा, नाही तर घेऊन जाईन माघार आता काय लय.
नमस्ते. कुठले कोंबडे जात आहे?
हा,
कोंबडे जात कुठले?
गावरान आहे, गावरान.
गावरान. कितीपर्यंत कोंबडा आहे? कितीपर्यंत किलो?
साडेसातशे आठशे रुपये पण झालं.
बरं बरं.
कोंबड्यांचा रेट टाईट आहे म्हणायचा आकडा मग.
सातशे रुपये. राशीनमध्ये बाजार असा भरतो म्हणून दाखवायचंय.
हा ना, हे उलट बाजार समितीला लय फायदा आहे याचा. कोंबड्यांचा बाजार वाढू शकतो लगेच. मित्रांनो, अशा प्रकारे राशीनचा कोंबड्याचा बाजार भरत असतो. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेला आहे. चला तर पुन्हा भेटूया. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.